गोलंग्री शिवारामध्ये 2 एकरमध्ये गोळा करून ठेवलेल्या सोयाबीनला अज्ञात व्यक्तीने पेटवून दिले. यामध्ये लाखो रुपयांचे शेतकऱ्याचे नुकसान झाल्याची घटना आज मंगळवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी साधारणतः पहाटे 3 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. बीड तालुक्यातील गोलंग्री येथील शेतकरी बाजीराव परमेश्वर भोईटे यांची त्यांच्या रानुबाई रोडपीर शिवारामध्ये 2 एकरमध्ये काढून ठेवलेली गोळा केलेली सोयाबीन ही अज्ञात व्यक्तीने पेटवून दिली. त्यामुळे त्यांचे अंदाजे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. रात्रीच्या वेळी शेजारील कुक्कुटपालन करणाऱ्या जाधव बंधूंनी भोईटे यांच्या शेतातील जाळ पाहिल्यावर त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा फोन लागला नाही. परंतु घटना कळाल्यानंतर सकाळी बाजीराव व कविता हे दाम्पत्य शेतात पोहोचले तेव्हा 2 एकर सोयाबीनची जळून राख झाली होती. तलाठी व पोलीस प्रशासन यांना गावाचे सरपंच श्रीकांत कवडे यांनी फोनवरून कल्पना दिली आहे. मात्र घटनास्थळी महसूलचे प्रशासन येऊन पंचनामा करणार आहेत, असे भोईटे कुटुंबियांनी सांगितले आहे.
काय नाव आहे तुमचं?
बाजीराव परमेश्वर भोईटे.
काय झालं इथं?
रात्री कोणतरी एकच्या पुढं पेटवलं.
काय होतं?
सोयाबीन होतं. 1 लाख रुपयाची नुकसान झाली.
किती एकर मधला ठीक होता?
2 एकर मधला.
अशा प्रकारे अज्ञात व्यक्तीने पेटवून दिल्यामुळे लाखोंचा सोयाबीन ढिगारा शेतामध्ये जळून खाक झाला.